We'll <laughs> गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला असतानाही मुंबई गोवा महामार्गाची विदारक अवस्था झाली आहे कोकणातील चाकरमानांसाठी यंदाही ही विदारक अवस्था डोकेदुखी ठरणार आहे गेल्या चौदा वर्षांपासून रखडलेला हा महामार्ग प्रकल्प कोकणवासियांच्या संयमाची आणि सहनशक्तीची सतत परीक्षा घेतोय महामार्गावरील काम संत गतीने सुरू असून ठिकठिकाणी चिखलाचे देखील साम्राज्य पसरले यामुळे वाहतूक कोंडी अपघाताचा धोका आणि वेळेचा अपव्यय या सर्व गोष्टींचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय महामार्गाच्या दोन्ही बाजूंना राहणाऱ्या नागरिकांनाही या रखडलेल्या प्रकल्पाचा फटका बसतोय वाहनधारक आणि चाकरमान्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे रोजच्या प्रवासात जीव मुठीत धरून जावं लागते गणपतीकडे गावाकडे जाणं म्हणजे संकटाचं निमंत्रण वाटते सरकारने यावर ठोस उपाय करावा अशी प्रतिक्रिया वाहनधारक यांनी दिली कोकणवासी आणि चाकरमाने आता पूर्ण वेळ एकच मागणी करत आहे महामार्ग पूर्ण करा आणि तेही ठोस आता बघायला गेलं तर आम्ही शेजारी राहतो गेले कित्येक वर्ष चौदा वर्ष जवळजवळ चौदा वर्ष हा काम रस्त्याच झालं नाही पूर्ण रोज त्याच्यामुळे आता आम्हाला भरपूर समस्या आम्हाला भोगायला लागतात जसं की आता उन्हाळ्यातनं आता आपण बघितलं की धूळ भरपूर होते येते आजूबाजूला सगळी आता पाऊस आता पाऊस आलाय पावसामुळे सगळा चिखल होतोय आता चिकल्यामुळे का जायला पण यायला जायला अडचण होते आम्हाला तर आता सरकार काय आता काय लक्ष देत नाही चौदा वर्ष काय तेच चाललंय आता गणेशोत्सव आलाय आता गणेशोत्सव आला त्याच्यामुळे आता मी सरकारला विनंती करतोय की त्यांनी आपलं का आमचं म्हणजे हा रोड जो पट्टा आहे तो पूर्ण केला पाहिजे तेव्हा भांडी वगैरे पण पडतात घरातली खडखड खडखड सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी या रोडचं काम वर्ष ना आम्ही ह्या रस्त्याचं मुंबई महामार्गाचं काम चालू आहे चौदा वर्ष कोणी आज रस्त्याला भरपूर खड्डे पडलेले आहेत चिकळाच चिकळ गाड्यांवर उडतोय गाडी आज मी नवीन रिक्षा घेतले नवीन रिक्षा घेऊन तिचा आम्हाला मेंटेनन्स करायला परवडत आहे कारण आज परवाच एक स्पार्फीवाल्याने एक मोठा काळा दगड उडवला गाडीवरती ती थोडीशी काच वाचली ते जर काच भरते आज मला पाच हजाराचा खर्च होता तो जर का खर्च मी जर कॉन्ट्रॅक्टरची मागायला गेलो असतो त्याने आम्हाला सर्व सांगितलं नसतं की तुम्ही इन्शुरन्सवाल्याकडे जावा आणि इन्शुरन्स करा त्याच्यावर कोण लक्ष देत नाही आज धुळे उन्हाळा जेव्हा धुळे चालू होते तेव्हा आम्हाला रुमाल बांधून ड्रायव्हिंग करावं लागतं तिथूनच आम्हाला जे महिला गरोदर महिलांना आम्हाला न्यायला लागतं तेव्हा आम्हाला त्यांना सांभाळून घेऊन जावं लागतं दुसरं म्हणजे जर काय त्यांना प्रॉब्लेम झाला तर ते आपल्याला निसरावं लागतं आणि आमचं म्हणणं असं आहे की हा रस्ता लवकरात लवकर हवा हीच आमची अपेक्षा आहे